आणि ही पोळी आता आपली टम्म अशी फुगलेली आहे. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं होतं की ही पोळी खूप छान फुगते, अगदी तशीच टम्म फुगलेली आहे. खायला सुद्धा ही पोळी खूप चविष्ट लागते. आता आपण पलटून घेऊयात. वाह, मस्त. आणि हे फुगलेल्या पोळीवरती असं गावरान तूप घालायचं. मस्त छान फुगली आहे ना. नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आत्ता श्रावण महिनासुद्धा चालू आहे आणि लवकरच आपल्या गौरी गणपतीचं सुद्धा आगमन होणार आहे. श्रावण महिन्यामध्ये खूप सारे सण असतात, त्यामुळे नैवेद्यासाठी आपण गोडधोड काहीतरी बनवतच असतो कायम. फक्त नैवेद्यासाठीच नाही तर आपल्या दररोजच्या आहारामध्ये पण आपण कायम एक गोड पदार्थ असा बनवत असतो. पण प्रत्येक वेळेस तेच तेच गोड पदार्थ खाऊन आपल्याला कायम बोर होत असतं. आणि तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की आपण प्रत्येक वेळेस काहीतरी आगळी वेगळी रेसिपी बनवत असतो, पण तेही आपल्या ठरलेल्या वेळेत म्हणजेच 12 वाजता. आत्तासुद्धा 12 वाजलेले आहेत. आपण छान अशी रेसिपी बनवणार आहेत आणि तीच गोड पदार्थ, जो तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोणता आज आगळा वेगळा गोड पदार्थ बनवणार आहे, तर तो म्हणजे सांज्याची पोळी. सांज्याची पोळी म्हणजे काय, आतापर्यंत आम्ही शेंगदाण्याची पोळी ऐकली, तिळाची पोळी ऐकली आणि पुरणपोळी तर आपण कायम बनवतच असतो. पण ही जी सांज्याची पोळी आहे ती खायला अगदी आपल्या पुरणपोळीसारखीच लागते, शिवाय टम्मसुद्धा फुगते. चला तर मग वेळ न घालवता ही सांज्याची पोळी कशी बनवायची आता आपण बघूया. सांज्याची पोळी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी बारीक रवा, 1 वाटी गूळ, गावरान तूप, चवीनुसार मीठ आणि गव्हाचं पीठ. आत्ता आपण सगळ्यात अगोदर हे जे पीठ आहे गव्हाचं ते मळून घ्यायचं आहे. त्याचं कारण असं, कारण आपल्याला पोळ्या बनवायच्या आहेत आणि पोळ्या बनवण्यासाठी पीठ मळल्याच्या नंतर 10 मिनिट ते आपल्याला भिजत घालायचं असतं. त्याच्यानंतर आपण सांजा तयार करणार आहोत. एका ताटात मी पाणी घेतले, त्यात मीठ घातले आणि हे गव्हाचं पीठ आहे ते आता ह्याच्यामध्ये घालायचं. आणि छान आपण दरवेळेस पोळ्या बनवण्यासाठी जसं पीठ मळत असतो अगदी तसं मळायचं आहे. पोळ्या बनवण्यासाठी पीठ कसं मळायचं ह्याचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी पाठीमागं पोळ्या बनवल्या होत्या, त्याच्यात तुम्हाला सांगितलं होतं, अगदी तसंच मळायचं आहे. आणि हे पीठसुद्धा मी आता तसंच मळून घेते. पीठ मळत असताना पाणी एकदम कधीच घालायचं नाही, त्यामुळे पीठ चांगलं मळलं जात नाही आणि पोळ्या जर बनवायच्या असल्या आपल्याला तर त्याला पीठ खूप मऊ लागतं, त्यामुळे आपल्या पोळ्यासुद्धा अगदी मऊ लुसलुशीत होत असतात. तुम्ही ही रेसिपी आत्तापर्यंत कधी ऐकली आहे का किंवा कधी बनवली आहे का, तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही कधी बनवली असेल तर त्याबद्दलही सांगा. आता मी जे वेगळ्या पद्धतीनं बनवणार आहे, मी बनवलेली पद्धत तुमच्यापेक्षा वेगळी आहे का की अगदी तुमच्यासारखीच आहे, हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला छान आता मळून घ्यायचं आहे. पीठ आत्ता आपलं छान मळून तयार आहे. आता हे 10 मिनिटं आपण झाकून ठेवायचं असंच भिजत.
आणि रवा छान भाजून घ्यायचा. आता आपल्याला दोन प्रोसेस सोबत करायचे आहेत. इकडच्या बाजूला आपल्याला रवा छान तुपात भाजून घ्यायचा आहे, तर इकडच्या बाजूला ह्या पातेल्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि त्याला छान उकळी येऊ द्यायची आणि त्यामध्ये हा जो गूळ आहे तो पूर्ण वितळेपर्यंत त्यामध्ये ठेवायचा आणि 2 ते 3 मिनिटं छान उकळी येऊ द्यायची. आणि लगेच आपल्याला इकडच्या बाजूला कढई पण छान गरम झाली, थोडंसं तूप घालायचं. तूप आपल्याला जास्त घालायचं नाही. प्रत्येक वेळेस आपण जेव्हा रव्याचा शिरा बनवत असतो तेव्हा आपण जास्त तूप घालतो आणि जास्त तूप झाल्याच्या नंतर तुम्ही बघितलं असेल बऱ्याच वेळा आपला शिरा तयार झाल्याच्या नंतर तो जो रवा आहे तो तूप हळूहळू सोडायला लागतो. त्यामुळे यावेळेस आपल्याला काय करायचं, तूप कमी घालून हा रवा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे, कारण आपल्याला पोळ्या लाटायच्या आहेत आणि मग जर तूप सोडायला लागला रवा तर मग पोळ्या व्यवस्थित आपल्याला लाटल्या जाणार नाही. त्यामुळे अगदी थोडंसं तूप घालून हा रवा छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर आत्तापर्यंत आपल्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ आलेले आहेत आणि तुम्ही सुद्धा छान सगळेच व्हिडिओ बघत असाल. मोदकाचा जो व्हिडिओ होता तो थोडासा वेगळ्या पद्धतीने केला होता मी, त्याच्यामध्ये मी कळ्यासुद्धा छान पाडून दाखवल्या होत्या. शिवाय आत्ता नुकतंच मला वाटतं की आपला गाजराचा हलवा जो आहे तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, त्याला पण छान प्रतिसाद दिलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला आहे का? बघितला नसेल तर मला नक्की सांगा, कारण तुम्हाला तो आवडेल सुद्धा, कारण आपण त्याच्यामध्ये तो जो गाजराचा हलवा होता तो कुकर न वापरता बनवलेला होता, त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा म्हणजे तुमच्यासुद्धा फायद्याचा ठरेल असा तो व्हिडिओ आहे. तुम्ही नक्की बघा आणि मला कमेंट करून सांगा की तो जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला आहे का, किंवा ह्याच्या व्यतिरिक्त अजून काही एखादा व्हिडिओ जो असेल तुमच्या आवडीचा आणि मी नसेल बनवला किंवा एखादी रेसिपी असेल तसं मला सांगा, मी तो सुद्धा व्हिडिओ आपल्या लवकरच चॅनलवरती टाकेल. शिवाय आत्ता गौरी गणपतीसुद्धा येत आहेत आणि खूप सारा आपण फराळाचं बनवत असतो. फराळाच्यातला एखादा पदार्थ तुमच्या खूप आवडीचा आहे आणि तो तुम्हाला बनवता येत नाही असाही मला सांगा, तो सुद्धा व्हिडिओ मी आपल्या लवकरच चॅनलवरती टाकेल. ह्याला लालसर रंगसुद्धा आलेला आहे आणि मस्त भाजलेला सुद्धा आहे. तुपात भाजलं की रव्याचा वास खूप छान येतो. एवढाच आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे, यापेक्षा जास्त अजिबात भाजायचा नाही. आणि इकडे अजून आपलं हे गुळाचं जे पाणी आहे त्याला अजून छान उकळी आलेली नाही, त्यामुळे आपण परत 2 ते 3 मिनटं थांबायचं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. तुम्ही जर बघितलं याच्यामध्ये गूळ अजिबात दिसत नाही, गूळ पण पूर्ण वितळलेला आहे. गॅस बंद करायचं आणि हे गुळाचं जे पाणी आहे ते रव्यामध्ये घालायचं आणि ते हळूहळू मिक्स करून घ्यायचं.
एकदम सगळंच पाणी नाही ह्याच्यामध्ये घालायचं, थोडं थोडं घालून व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं, ज्यामुळे त्याच्या गुठळ्या अजिबात झाल्या नाही पाहिजे. जसं आपण रवा बनवत असतो तेव्हा दूध वरतून थोडं थोडं घालतो, अगदी तसंच करायचं आहे. आणि व्यवस्थित हे मिश्रण जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता परत आपल्याला यामध्ये हे गुळाचं पाणी घालायचं आहे आणि परत मिक्स करून घ्यायचं. अजिबात ह्याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. गॅस पण आता आपल्याला बारीकच ठेवायचा आहे, मंद आचेवर हे मिक्स करून घ्यायचं. आणि परत आता राहिलेलं जे सगळं गुळाचं पाणी होतं ते आपण यामध्ये सगळंच पाणी घालणार आहोत आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकही गुठळी राहिली नाही पाहिजे याची मात्र काळजी घ्यायची. हे फोडत असताना जेव्हा चटचटतं तेव्हा अंगावर आलं तर ह्याचा चटका खूप जोराचा बसतो, त्यामुळे ती काळजी तुम्ही नक्की घ्या. आणि आता अशा प्रकारे मी छान मिक्स करून घेते. रव्याचं जे सारण होतं ते आपलं आता छान तयार झालेलं आहे, अगदी मऊसूत सुद्धा झालेलं आहे. मगाशी आपण पीठ सगळ्यात अगोदर मळून ठेवलं होतं, 10 मिनिटं भिजत ठेवलं होतं, तर ते सुद्धा खूप छान झालेलं आहे. आता आपण ह्याच्या पोळ्या बनवायला घेऊ. आपण पुरणपोळी बनवत असतो तसं आता कणकेचा गोळा बनवून घ्यायचा. कणकेचा गोळा आपल्याला जो आहे तो खूप मोठा घ्यायचा नाहीये, कणिक बारीकच म्हणजे थोडीशीच घ्यायची आहे. असा गोळा बनवायचा. त्यानंतर ह्याला पीठ लावून ह्याची अशी छान वाटी तयार करून घ्यायची. गव्हाचं पीठ आपल्याला खूप कमी घ्यायचं आहे, त्यामध्ये सारण जास्त भरायचं, म्हणजे आपली पोळी आहे ती अगदी अशी गुबगुबीत होते. त्यामुळे असं पातळ करून घ्यायचं. आणि अशी वाटी तयार झाली की हे जे आपण रव्याचं सारण बनवलेलं आहे त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. पुरणाचा जसा घेत असतो अगदी तसा तो याच्यामध्ये घालायचा. वरून हलकी पिठाची घालायचं आणि आता हा बंद करून घ्यायचा. पुरणपोळी करत असतो अगदी तसं करायचं आहे. खूप सोपं आहे हे. आणि अशा प्रकारे आता पूर्ण बंद करून घ्यायचा. कधीही पोळी बनवत असाल तर कणिक कमी आणि त्याच्या आतमधलं जे सारण असतं ते जास्त घ्यायचं, त्यामुळे पोळी आपली खूप छान लागते. आता परत पिठात बुडवून घ्यायचा आणि परत हलक्या हाताने असं करून घ्यायचं, ज्यामुळे ते आतमधलं जे मिश्रण आहे ते अगदी इथल्या कडेपर्यंत येतं. लाटण्याने तेवढ्या सहजपणे ते होत नाही, त्याला उशीर लागतो, त्यामुळे असं हाताने करून घ्यायचं आणि परत पिठात घेऊन मग आता छान लाटून घ्यायचं. लाटून घेत असताना सुद्धा खूप जास्त भार द्यायचा नाही, हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. हलक्या हाताने लाटली की अशी आपोआप गोल फिरायला लागते. लगेच आपल्याला त्यावर पीठ लावून घ्यायचं आणि ही पोळी पलटून घ्यायची. असं केल्यामुळे आपल्या पोळ्या छान फुगल्या जातात. आणि आता परत खालच्या बाजूने सुद्धा हलक्या हाताने छान पोळी लाटून घ्यायची. मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की हाताने तसं करून घेतल्याच्या नंतर सगळं सारण जे आहे ते कडेपर्यंत पोहोचलं जातं. नाहीतर काय होतं ना की बऱ्याच वेळा जे सारण आहे ते अगदी मध्येच राहतं आणि मग पोळी खात असताना फक्त आपल्याला बाजूनं फक्त कणिकच लागते साधी पोळी खाल्ल्यासारखं. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही काळजी नक्की घ्या. आता परत थोडंसं पीठ लावायचं, पलटून घ्यायची आणि परत छान अशी लाटून घ्यायची. तुम्हाला त्याच्या आतमधलं सारण दिसत असेल, सगळीकडे अगदी मस्त लागलेलं आहे, एकाच जागी दिसतंय असं अजिबात झालेलं नाही. आता आपला गॅस पण मगाशी मी चालू करून ठेवला होता. आता ह्याच्यावर आपण थोडंसं तूप घालायचं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याच्यावर तेलसुद्धा घालून घेऊ शकता. आणि आता पोळी तर तयार आहे, पण परत अजून 1-2 वेळा हे करायचं आणि आता लगेच ही पोळी भाजायला टाकायची. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तूप टाकू शकता किंवा मग तुम्ही तेल घालून सुद्धा ते भाजू शकता. पोळी खालच्या बाजूनं कशी भाजली हे ओळखायचं जर असेल तर तुम्हाला हे पोळीवरती असे छोटे छोटे बबल्स आलेले दिसतील. तसे जर आले तर समजायचं खालून पोळी छान भाजलेली आहे. अगदी पूर्ण भाजलेली नसते पण बऱ्यापैकी ती भाजलेली असते, त्यामुळे ते बबल्स येतात. मग अशा हाताने फिरून घ्यायची, ज्यामुळे ती सगळीकडून छान भाजली जाते. आणि त्यानंतर ही पोळी पलटी करून घ्यायची. वाह, मस्त भाजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि परत आत्ता आपल्याला सगळीकडून असं तूप जे आहे ते लावून घ्यायचं आहे आणि खालच्या बाजूने पण थोडंसं तूप टाकून घ्यायचं. आणि ही पोळी आता आपली टम्म अशी फुगलेली आहे. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं होतं की ही पोळी खूप छान फुगते, अगदी तशीच टम्म फुगलेली आहे. खायला सुद्धा ही पोळी खूप चविष्ट लागते. आता आपण पलटून घेऊयात. वाह, मस्त. आणि हे फुगलेल्या पोळीवरती असं गावरान तूप घालायचं.
मस्त छान फुगली आहे ना पोळी, छान भाजलेली आहे. आता मी एका प्लेटात काढून घेते आणि अशा प्रकारे सगळ्या पोळ्या बनवून घेते. अशा प्रकारे आपल्या सगळ्या पोळ्या आता तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती मऊसूद अशा झालेल्या आहेत. ह्याच्यामध्ये सारण सुद्धा जर बघितलं तर खूप जास्त आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता खूप सारं सारण आणि अगदी मऊसूद अशा लुसलुशीत झालेल्या आहेत. ह्या पोळ्या ज्या आहेत ते खायला खूप छान लागतात, चविष्ट लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण नेहमी पुरणपोळी बनवत असतो. तुम्हाला वाटत असेल की ह्याची खासियत काय आहे? रव्यामुळे आपण जो रवा होता तो तुपामध्ये भाजून घेतला होता, त्यामुळे त्याला एक खरपूस आणि छान असा त्याची चव जी आहे ती लागत असते. आणि आपण जेव्हा रवा भाजून घेत असतो तेव्हा जास्त तूप घालून लालसर होतो आणि त्यामुळे त्याची जी चव आहे ती त्याला लागते आणि ती जी पोळी आहे ती थोडीशी वेगळी पण पुरणासारखीच अगदी खूप छान लागते. गुळामध्ये शिजवल्यामुळे तर अजूनच छान लागते. तुम्ही सुद्धा ही जी रव्याची म्हणजे सांज्याची पोळी आहे ती नक्की बनवून बघा, तुम्हाला प्रचंड आवडेल. पण तुम्ही बनवलेली जी पोळी आहे ती कशी झाली आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर वेगळ्या पद्धतीने ही सांज्याची पोळी बनवत असाल तर तसं सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग लवकरात लवकर आपल्या सांज्याच्या पोळीचा हा जो व्हिडिओ आहे त्याला लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. पण आत्तापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून इथून पुढे जे नवीन नवीन आगळे वेगळे जे रेसिपीचे व्हिडिओज आहेत त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की पडेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओसोबत दुपारी 12 वाजता.